Miraj तालुक्यातील बुधगावमध्ये घरात किराणा माल भरण्यासाठी पैसे मागितल्याच्या रागातून पतीने पत्नीस लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत वीट फेकून मारल्याची घटना घडली. सदरचा प्रकार हा सोमवार दिनांक 22 एप्रिल रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी सौ वनिता गजानन राजपूत, वय वर्ष 45, राहणार गणेशनगर BUDHGAON यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या पती गजानन जयसिंग राजपूत, वय वर्ष 50 याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सौ वनिता राजपूत या आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील बुधगावमधील गणेशनगरमध्ये राहतात. सोमवार दिनांक 22 एप्रिल रोजी वनिता यांनी संशयित पती गजानन राजपूत याच्याकडे घरात किराणा माल भरण्यासाठी पैसे मागितले असता माझ्याकडे पैसे नाहीत म्हणून शिवीगाळ सुरू करत लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करून निघून गेले. रात्री 8 वाजण्याच्या सुमारास गजानन हे घरी परत आले. त्यावेळी मुलाला वनिता यांच्याबाबत सांगत होते. यावेळी त्यांच्यात वाद झाल्याने गजानन यांनी रागारागाने हातातली वीट घेऊन ती वनिता यांना कपाळावर फेकून मारली. त्यावेळी वीट लागल्याने वनिता यांच्या कपाळातून रक्तस्राव होऊ लागला. त्यानंतर त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या ठिकाणी उपचार केल्यानंतर वनिता यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित पती गजानन राजपूत याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Budhgaon.